पंढरपूर तालुक्यातील कोरटी शिवारात एका शेतातील शेततळ्यामध्ये बुडून एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी अंत झालेला असून मृतांमध्ये एका पाच वर्ष चिमुरड्याचा समावेश आहे मिळालेल्या माहितीनुसार कोरटी शिवारा सुरेश लाड यांचं शेत आहे आणि या शेतामध्ये पाटकुल तालुका मोहोळ येथील विजय राजकुमार लोंढे वैवश्य तीस हे आपली पत्नी प्रियांका विजय लोंढे वैवश्य अठ्ठावीस आणि दोन लहान मुलांसह राहत होते शेतामध्ये मोलमोजुरी करून ते कुटुंब आपला निर्वाह करत होते सोमवारी दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास त्यांचा पाच वर्षीय मुलगा प्रज्वल विजय लोंडे शेतामध्ये खेळता खेळता शेततळ्यामध्ये पडला त्याला वाचवण्यासाठी प्रियंका यांनी शेततळ्यामध्ये उडी मारली आणि हे पाहून विजयदेखील धावत आले त्या दोघांना वाचवण्यासाठी शेततळ्यामध्ये उडी मारली मात्र पाण्यामध्ये शेवाळ असल्याने त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि या तिघांचाही बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे आसपासच्या लोकांनी शेततळ्याकडे धाव घेतली मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि कामासोबतच ग्रामीण पंढरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील पोलीस उपनिरीक्षक वेरसेन पाटील त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली पंप लावून आणि एका बाजूने शेततळी फोडून पाणी काढण्यात आली त्यानंतरच मृतदेह बाहेर पडले पाच वर्ष चिमुरड्यासह हो एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात शोककळा पसरली होती मृतांच्या नातेवाईकांनी काळीच पिळवटून टाकणारा टाहू फोडला आणि हा प्रसंग पाहून पोलिसांसह सगळ्यांचे डोळे पाणवले होते